काँग्रेस सहा लाख आपल्याला मतदान झालं त्यापैकी जवळजवळ एक लाख दहा हजार मतदान हे सर्व काँग्रेस हे तुमचे ऋणी आव्हाल आहोत या संघाचे आमदार भाजपचे ते आम पालक मंत्री सुद्धा आहेत खूप जोर केला दबाव केला गेला के आरोप आहेत की पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे तालु मिरज तालुक्यातली असेल मिरज शहरातली जनता असेल कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही हे आमदारांनी समजलं पाहिजे मंत्र्यांनी समजलं पाहिजे हा मोठ्या मनाचा शहर आहे मोठेपणाचा विरोध तालुका आहे तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठेपणाने आपण स्वीकारलं तुम्ही लोक मतदान केलं बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा ते जनतेने ओळख नाही जनतेने त्यांचा जरा सुद्धा ऐकलं नाही या ठिकाणी तुम्ही पंचवीस हजाराचे वर मत देखील या मतदारसंघात दिलं आणि त्यामुळे हा विजय आपला सफल झाला या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी या मतदारसंघात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता निवडून दिला पाहिजे आपल्या सर्वांना राजकारण काय येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला या सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्षाने मिळून देऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे गणित सरकार आणायचं आहे भावी काळात आपण एक झालेलो आहे वसंतदा विचाराचा मुख्यमंत्री ह्या राज्यात झाला पाहिजे सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे राहावं लागणार आहे आपल्या सगळ्यांना तुम्ही सगळे त्यात सामील होऊन काम कराल ह्याचा मला विश्वास आहे तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आलाय मला तुम्ही निवडून दिलाय तुमच्या आकांक्षा तुमच्या आक्षेपणाला तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न होणार सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोचवा पुरोगामी विचार घरोघरी पोचवा ही मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो पुन्हा एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून एवढे मोठे मोठे सत्कार माझे या ठिकाणी केलेत याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो नमस्कार 경, <laughs> <laughs>